रामकृष्ण हरी मित्रांनो, हे बघा, आपण आज परत पिंजरा लावलेला आहे. 2 दिवस आपण पिंजरा लावतोय, पण बिबट्या काय पिंजऱ्यात अडकत नाही.
घुसत नाही.
हा बघा, पिंजरा लावलेला आहे आपण. आपली लोक म्हणतात वैरण लावाय नको, मी त्यांना वैरण लावायला पाहिजे. बघा बकरू, तिथं बकरू आहे आतमध्ये. हे बघा.
नको ना, नाही.
हे बघा, इथं चिंचेचं मोठं झाड आहे. काल 2 दिवस हा पिंजरा आहे ना बराच लांब होता, थोडा मैदानावर होता, पण आज आपण हा पिंजरा थोडा अडचणीत उभा केलेला आहे. हा पिंपळगाव आणि अवसरीच्या हद्दीवर आहे. तर दादा, वन खाते लोकांना फोन करू का? वैरण आता काय वैरण लावायचं मग आपण?
आजच्या दिवस वैरण लावूच नको, आपण बघू खरं. उद्या लावू. काय आपल्याला उद्या लावू. आजच्या दिवस ठेवून दाखवा.
बरं बरं, चालेल. आज <clears throat> Ramakrishna Ramakrishna. हा बघा, काय झालं मित्रांनो, बिबट्याने आपल्या तालुक्यांमध्ये फार हैदोस घातलेला आहे आणि रोज विपरीत घटना घडत आहेत. त्यामुळं आपण सर्व आता शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी पिंजरा असेल आणि ज्या ठिकाणी वाघ असेल त्या ठिकाणी पिंजरा आणून तो आपण स्वतः लावा. वन खात्याचे लोक सहकार्य करतील, आपण हे थोडं त्यांना सहकार्य करायचं, जेणेकरून ह्या बिबट्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर व्हावा, नाही तर जगणं अगदी फार मुश्किल झालेलं आहे. बघा, ह्या अंधारात आम्ही आहेत आता, उगाच आम्ही चौघ जण असल्यामुळे आमची डेअरिंग आहे, नाही तर आम्ही तसं कोणी येणार नाही.
मग दिवसाच्या इथं दारक्या फोडतो कसं काय?
हा बघा, त्या ठिकाणी पिंजरा आहे.
त्या बकरू बांबला ते पहा.
हा बघा, हा बघा, त्या का नेट लावलेले आहे. तो पिंजरा, पिंजऱ्याचं ते झाकण दिसत आहे बघा.
आज पण आज संध्याकाळी वाघ येणार म्हणजे येणार.
बकरू लय बोंबला ते. बकरू काय केलं ना, कवळं बकरू आणलं.
तिच्या कायसाठी?
नाही, कवळं कोकरं वरडा.
बरं, ह्या दादाची वैरण आहे ना, एका ठिकाणी जुळून ठेव.
राहू दे.
नको नको, जुळून ठेव.
राहू दे.
पोपट.
ते काय काय जागेवर
राहू दे.
नाही ना पोपट, ही वैरण एकावर टाका, एकावर एक टाका.
आणि नाही करते एक.
म्हणजे तो उद्या घरी घेऊन जाईल.
हा, त्यांच्या गाय तरी.
अरे कसं आहे, आपल्याला एवढं सहकार्य केलंय.
मग त्याला काय आपण हे ते ती एक पेंडी. गवारच्या पेंड्या घाल तेवढं दोन उचलून. सरमण नको आणू.
सरमण नाही, सरमण नाही.
टाक ते ह्याच्यावर. ह्याच्यावर टाक मग. हं, असं. ती एक आण. राहिलं तिकडे, ती उशीर राहिली.
ते दोन तीन ताटा.
जवारी ताट आण तिकडं.
हा.
रात्री कुत्री बी होत होती.
तिकडं आहे, तिकडं.
अरे.
कुत्री बघत होती.
रात्री आलो होता ना वाड्यावर, पाहिलं ह्या लोकांनी.
तिकडं आला, इकडं नाही आला हे. हं, ह्याच ठिकाणी पिंजरा लावला.
हे एक ताट टाक, हे एक ताट टाक, टाक टाक टाक. हे ताट हं.
ते ताट का?
हा, आणि मित्रांनो, काय झालं, पहिल्या दिवशी आपण इथं आहे ना पिंजरा बघा, ह्या जागेवर पिंजरा लावला पहिल्या दिवशी. आणि आता पिंजरा कुठे लावला ते बघा, ते का तुम्हाला नीट दिसते, तिथं पिंजरा लावला आत्ता. आणि 2 दिवस इथंच पिंजरा होता.
आता आम्ही चाललो.
आणि आम्ही पिंजरा रात्रीचं लावल्यामुळे इतकं मुंग्यांचं कोट होतं तिथं, अंधारात आम्हाला काही कळालं नाही. आणि त्या दिवशी बॅटरी नव्हती आमच्याकडे. आता बघू, बिबट्या जर अडकला तर सकाळचं तुम्हाला कळेनच. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धर दादा.
सकाळ लवकर लवकर ये. आपल्या
लवकर कशाला?
एक काम करू आपण, आमच्या वाड्या या.
हां हां.
तिथून आपण व्हिडिओ चालू करू, हे का नाही? हॅलो.
बघा, जी लाईट दिसते त्या लाईटीपाशी घरं आहेत आणि आपण त्या लाईटीपासून जवळ 100 मीटर अंतरावर होतो.
आलोय आता मागा.
रामकृष्ण रामकृष्ण, जय शिवराय.
हा. दादा.